मी सर्वप्रथम तर सगळ्या देशवासियांना ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. एक महिन्याच्या फास्टिंगनंतर, रोजा ठेवल्यानंतर जगभरात आज ईद साजरी होत आहे. मी माझ्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने, माझ्या जिल्ह्याच्या वतीने मी सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आपली देशाची एक परंपरा आहे, हे संस्कृती आहे आपली, की आपण एकमेकांचा सण सोबत येऊन आपण साजरा करतो. आज वेगवेगळ्या पक्षाचे लोक इथे आलेले आहे, ते आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहे. माझी शुभेच्छा त्यांनाही आहे. मी त्यांचं स्वागत करतो जे आलेले आहे आज, मी सर्वांचं स्वागत करतो आणि अपेक्षा हे बाळगतो की येणाऱ्या काळामध्ये सगळे जे वेगवेगळ्या राजनैतिक पक्षाचे नेते आहे आणि विशेषकर भारतीय जनता पार्टीचे नेतेही आले असते तर मी त्यांचंही स्वागत केले असते, कारण आपली परंपरा, आपली संस्कृती आपल्याला जपायची आहे. निवडणूक येतील जातील, कोणी पराभव होतील, कोणी जिंकतील, पण आपल्याला आपली परंपरा ठेवायची आहे, आपली संस्कृतीला जिवंत ठेवायचं आहे.
बरं, तुम्ही गळा भेट घेतल्याबरोबर खैरेंनी काढता पाय घेतला, थांबले सुद्धा नाहीत.
काय आहे की ते आले, मी त्यांचं स्वागत करतो. कधी त्यांना जायचं होतो आणि कधी पळायचं होतो हे त्यांच्यावर निर्भर आहे. पण एक आनंदाची गोष्ट मला हे वाटली की अनेक वर्षानंतर का होईना, पण कमीत कमी त्यांनी एक संदेश तर दिलेला आहे की हे निवडणूक जे आहे ते हिंदू मुस्लिम या मुद्द्यावर होणार नाही. पण मी जे सगळे जे वेगवेगळ्या पार्टीचे नेते आहे ते मी त्यांचा आदरच केलेला आहे. ही माझी संस्कृती आहे.
देशवासियांना काय शुभेच्छा द्याल?
आज जे नमाजच्या नंतर जे प्रार्थना करण्यात आली आहे, देशासाठी ही प्रार्थना करण्यात आलेली आहे की ज्या देशामध्ये अमन राहावं, भाईचारगी राहावं आणि ज्या प्रकारे मुस्लिम आमचे बंधू रमजानच्या महिन्यामध्ये जितक्या शिद्दतीने ते इबादत करतात, तेच इबादत असंच करू राहू. आपण एकमेकांसोबत राहू, सुखदुःखात एकमेकांचा सामील होऊ, हीच प्रार्थना केलेली आहे. रामनवमी असू द्या, गणपतीचा त्योहार असू द्या, दसरा असू द्या, दिवाळी असू द्या, क्रिसमस असू द्या, जे कोणते फेस्टिवल असते मी त्याच्यामध्ये सामील होतो. पण ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे, वो आहे तो सही.
बरं, गळाभेट घेतली तुम्ही, त्यांनी मनाने गळाभेट घेतली का?
नाही, म्हणजे त्यांना असं वाटतं की नाही आता आपण ते हाफ हार्टेड होते. आणि एक परंपरा आहे, ईदच्या दिवशी आपण एकमेकांना गळा भेट करून शुभेच्छा देतात. माझी शुभेच्छा त्यांनाही आहे.
त्यांच्या तुम्हालाही असतील.
माहीत नाही मला, पण मी आल्यानंतर ते पळाले, ते गेले.
बरं, लोकसभा निवडणूक सुरू आहे आणि तुम्ही दोघं एकमेकांच्या समोर उभे आहात, काय सांगाल त्याबाबत?
काय आहे की फक्त आम्ही दोघंच नाही आहे आता, अजून काही कॅन्डिडेट्स डिक्लेअर होण्याचं बाकी राहिलेले आहे. निवडणूक आहे आणि लोकशाहीमध्ये आपली जे प्रक्रिया आहे, कुणालाही निवडणूक लढण्याचा अधिकार आहे. हे जनता असते जे ठरवते की कोणाला आपल्याला मतदान करायचं आहे, कोणाला नाही मतदान करायचं आहे. एक चांगली गोष्ट म्हणजे आज खैरे साहेब आल्यानंतर कमीत कमी हिंदू मुस्लिम होणार नाही, हे मी अपेक्षा करतो. खान किंवा बाण ज्या मुद्द्यावर या शहरामध्ये निवडणूक व्हायची ते होणार नाही, माझी हीच अपेक्षा आहे. कामाच्या मुद्द्यावर, विकासाच्या मुद्द्यावर, आपल्या जिल्ह्याला आपण कशा पुढे नेण्यात येते याच्या बाबतीत आपण सगळ्यांनी इलेक्शन लढलं तर चांगलं होईल मला असं वाटतं.